प्रकल्पाविरोधात जनक्षोभ, पाच हजार आंदोलकांनी थांबवले पैनगंगा धरण प्रकल्पाचे काम.
बहिणाबाई चौधरींनी त्या काळात म्हटलं होतं, धरण धरण बांधते ग मी, मरण मरण कांदते ग.
समितीने जे आंदोलन केलेलं होतं ते आंदोलन चिघळू नये याची दखल प्रशासनाने शेवटी घ्यावी लागली, कारण मोठ्या प्रमाणात इथे धरणविरोधी संघर्ष समितीचे जे लोक होते त्यांच्या त्यांनी बऱ्याच प्रमाणात काचा वगैरे फोडण्यात इथं आलेलं आहे आणि या संदर्भात पोलीस प्रशासनाची भूमिका काय राहणार आहे हे तर येणारी वेळच सांगणार आहे, परंतु तात्पुरतं सध्या हे काम थांबवण्यात आल्याचं आपल्याला इथे दिसत आहे.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी. संपादक दिनेश नडपेलवार, मुख्य संपादक महेश पेंदोर. प्रकल्पाविरोधात जनक्षोभ, पाच हजार आंदोलकांनी थांबवले पैनगंगा धरण प्रकल्पाचे काम. पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचा एल्गार. पेसा कायद्याचे उल्लंघन आणि मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने संतप्त गावकरी रस्त्यावर. नांदेड व यवतमाळ जिल्ह्यातील पैनगंगा धरण प्रकल्पाला स्थानिक जनतेचा प्रखर विरोध असून पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीने मोठा जनक्षोभ व्यक्त करत प्रकल्पाचे काम पूर्णपणे बंद पाडले. सुमारे पाच हजारहून अधिक ग्रामस्थांनी एकत्र येत आंदोलन केले. समितीचे नेते स्पष्ट करतात की गेल्या अठ्ठावीस वर्षापासून या प्रकल्पाला त्यांचा विरोध आहे. त्यांनी उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात या संदर्भात केसेस दाखल केलेले आहेत. प्रशासनाच्या धोरणावर टीका. जलसंपदा विभागाचे अधिकारी आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी पोलीस बळाचा वापर करून लोकांना धाक दाखवून कामं पुढे रोटून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. पेसा कायद्याचे उल्लंघन. समितीने तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आपल्या मागण्यांची माहिती दिली होती. आंदोलकांच्या म्हणण्यानुसार त्यांची गावे पेसा कायद्याअंतर्गत येतात, परंतु ग्रामपंचायतीने केलेल्या एकाही मागणीची पूर्तता न करता प्रशासन पेसा कायद्याचे उल्लंघन करत आहे. काम बंद पाडण्याचा इशारा व अंमलबजावणी. आंदोलकांनी तीन दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. पाचवा सहावा दिवस उजाडल्यानंतरही प्रशासनाने दखल घेतली नाही. त्यामुळे आज सकाळी बारा वाजता काम बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण तरीही काम सुरू असल्याचे पाहून लोकांचा रोष अनावर झाला. पोलीस आणि आंदोलक आमने सामने. आंदोलनादरम्यान काही युवकांनी दगडफेक करून काचेचे नुकसान केल्याची कबुली समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की सामान्य लोकांचे कृत्य नसून झालेले नुकसान भरून काढण्याची जबाबदारी समितीचे सदस्य म्हणून ते घेण्यास सक्षम आहेत. परिणाम, प्रचंड लोकसंख्येच्या दबावामुळे आणि गदारोळामुळे प्रशासनाला तात्काळ हे काम थांबवावे लागले आहे. समितीचे म्हणणे, पेसा अंतर्गत गावाच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्हाला हे काम बंद पाहिजे. आम्ही दिलेल्या मुदतीनंतरही काम सुरू ठेवल्याने लोकांचा रोष अनावर झाला. सध्या काम थांबवण्यात आले असले तरीही पोलीस प्रशासनाची पुढील भूमिका काय राहणार आणि संघर्ष समिती आपल्या मागण्यावर ठाम राहून हे आंदोलन कसे पुढे नेते याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून हा या प्रकल्पाला आमचा विरोध आहे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट इथे आमच्या केसेस दाखल आहे, परंतु पाटबंधारे विभागाचे अधिकारी असतील, संबंधित अधिकारी असेल, पोलिसांना आमच्या आमच्या पुढे ठेवून पोलिसांचा धाकदपट करून हे का हे काम इथं करण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समितीने तीन दिवसापूर्वी जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं, रीतसर मागणी केली. आमच्या पेसा अंतर्गत गावं आहे, आमच्या पेसा ग्रामपंचायत जे मागण्या केल्या त्याच्यातली एकही मागणी मान्य झालेली आहे. त्यामुळे तुम्ही पेसा ग्रामपंचायतीचं कुठेतरी उल्लंघन करत आहे, त्यामुळे आम्हाला हे काम बंद पाहिजे. तीन दिवसाचं अल्टिमेटम दिल्यानंतर आज पाचवा दिवस, सहावा दिवस उजळला. मग आज आमच्या लोकांनी सांगितलं होतं की आम्ही काम बंद करू, परंतु या लोकांनी कसलंही आमचं विनंतीचं मान न ठेवता आम्ही इथे बारा वाजता काम बंद करायला आलो तेव्हा तिथं मोठ्या प्रमाणावर काम चालू होतं. हे पाहून लोकांचा रोष अनावर झाला आणि काही आमच्यातली जी नवयुवक काही मंडळी असेल त्यांच्याकडून थोडी बहुत गोट मारून काचेचं जरी नुकसान झालं असेल तर ते सामान्य लोकांचं नाही आहे, कारण पदाधिकारी म्हणून ती जबाबदारी आमची होती आणि जे काही नुकसान झालं असेल, अडथळा झाला असेल, ते पदाधिकारी म्हणून आम्ही समितीचे सगळे लोक त्याला सक्षम आहोत. आणि पाच हजार लोकांच्या जमावाने आज हे काम पूर्णपणे बंद पाडलेलं आहे.
काय भावना आहे तुमची सांगा.
धरण म्हणजे एका प्रकारचं मरण आहे, कारण की मोबदला नाही पण धरणच नको आम्हाला.
हा, मुळीच
बहिणाबाई चौधरींनी त्या काळात म्हटलं होतं, धरण धरण बांधते ग मी मरण मरण कांडते ग. म्हणून धरण आम्हाला नको, मोबदला पण नको.
नको, आम्हाला काय करायचं नाही पैसा.
पेशाची जमीन सरकारला घेताच येत नाही. कोणा उद्देशानं पेशाची जमीन घेता येते सरकार? म्हणतात ना आदिवासीची जमीन घ्यायची नाही म्हणून, मग शासनाला घेता येते का? पेशाची जमीन घेता येते का शासनाला? फडणवीस साहेब म्हटले होते ना तेव्हा की चिमट्याला चिमटा घेतो. मग आता कसे काय बा, छोटे छोटे पाटबंधारे बांधा ना तुम्ही, धरण कशाला बांधता? महाराष्ट्राला काय त्या धरणाचा उपयोग आहे का?
शैली आहे आपल्या.
आम्हाला म्हणजे मरण आहे, आमच्या भविष्यात पिढीचे सगळं खराब आहे.
ओके.
जे शब्द दिलाय आम्हाला की आम्ही हा प्रकल्प होऊ देणार नाही, तर त्यांनी सुद्धा या म्हणजे शब्दाचा
नक्की नक्कीच शब्द दिलेला आहे. काही महिला आहे आपल्यासोबत, ताई काय सांगशील तू?
आता पेसा गाव आहे, पेसा गावामध्ये शासनाला कशी जागा घेता येईल? आदिवासीची जागा तर कोणाला घेता येत नाही, मग पेशाची जागा कोणत्या निमित्ताने सरकार घेत आहे? आता जमिनी लोकांना घडल का? ज्यांना जमिनी आणि जे रोजगार आहे त्यांना काय घडल?
नक्कीच या.